संगणक परिचालक संघटनेचा मोर्चा नागपुरात. संगणक परिचालक संघटना आक्रमक. विविध मागण्या घेऊन संगणक परिचालक संघटनेचे आंदोलन मागील 3 दिवसापासून सुरू आहे. उपमुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाही म्हणून आंदोलक अधिक आक्रमक होताना दिसत आहे. पोलीस आंदोलनस्थळी दाखल होऊन देखील पोलिसांनी आता आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात देखील घेतले आहे.
आमच्या नावावर 13,000 रुपये दर महिन्याला शासन घेतात, परंतु आम्हाला 6,000 रुपये मानधन देते. 7,000चा मलिदा हे CSC company आणि शासन खाते का, हा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. अरे तुम्ही रिम टोनरच्या नावावर 3-3 हजार रुपये खातात आणि संगणक चालकांना महिनाभर काम करून तुम्ही फक्त 6,000 रुपये मानधन देतात. कुठपर्यंत हे संगणक परिचालक सहन करणार आहे? 3 दिवस झाले आमच्या लहान मुलासहित महिला इथं बसून आहे, थंडीत काकडत आहे, जेवणाची सोय नाही, तरी शासन कोणती बैठक लावायला तयार नाही. रस्त्याने आमच्या गिरीश महाजन यांनी बैठक घेतली. म्हणजे असं कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? आम्हाला जोपर्यंत न्याय